नमस्कार, मराठी किचन क्रिएशन या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे पालकाची गरगट्टा भाजी रेसिपी अगदी झटपट अशी पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पालकाची पौष्टिक अशी भाजी अगदी अप्रतिम अशा चवीची लागते आणि मुलंसुद्धा ही रेसिपी अगदी आवडीने खातात. ऋतू कोणताही असला तरी पालकाची भाजी बाजारामध्ये हमखास अवेलेबल असते आणि तीच भाजी रेसिपी अगदी पौष्टिक अशी आहे. आहारात एकदम उत्तम पर्याय आहे आणि उन्हाळ्यासाठी बेस्ट असं ऑप्शन आहे. तर हीच रेसिपी आपण अगदी झटपट अशी बनवणार आहोत. त्यासाठी येथे एक जुडी पालक मी छान असा धुवून कट करून घेतलेला आहे. त्यानंतर पालकामध्ये आपण एक टोमॅटो घालणार आहोत, त्यामुळे पालकाची चव अजून अशी छान येते. आता पालक 2 लिटरच्या कुकरमध्ये घालून घेतला. त्यानंतर आपण कट करून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर अर्धा वाटी शेंगदाणे येथे आपण आपल्या आवडीनुसार घालून घेतले. त्यानंतर एक छोटी वाटी येथे मी तूरडाळ घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी हरभऱ्याची डाळसुद्धा घेऊ शकता. स्वच्छ अशी धुवून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही भाजीमध्ये घालून घ्यायची. आता ह्या सर्व गोष्टी यामध्ये ॲड केल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. येथे मी अर्धा चमच्याच्या प्रमाणात मीठ घालून घेतलं. आता येथे आपण टोमॅटो, मीठ, तूर डाळ आणि शेंगदाणे घालून घेतले. यामुळे ही भाजी अतिशय पौष्टिक अशी तयार होणार आहे. त्याचबरोबर 4 लसूण पाकळ्या येथे मी निवडून घातल्या. त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, म्हणजे छान अशी चव येते. त्यानंतर एका ग्लासाच्या प्रमाणात यामध्ये पाणी घालून घ्यायचं. 1 ग्लास पाणी आपल्या भाजी शिजण्यासाठी पुरेसं असं आहे. आता गॅसवर ठेवून याच्या 3 शिट्ट्या छान अशा करून घ्यायच्या. 3 शिट्ट्या केल्यानंतर येथे आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता येथे आपण भाजीसाठीचं वाटण काढून घेतलं. 7 ते 8 लसूण पाकळ्या फोडणीसाठी कट करून घेतल्या. 9 ते 10 हिरव्या मिरच्या काढून घेतल्या. त्यानंतर 8 ते 9 लसूण पाकळ्या पुन्हा आपण वाटणासाठी निवडून घेतल्या. आता एक छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हे सर्व घालून घ्यायचं आणि याचं जाडसर असं वाटण आपल्याला येथे तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपला हिरव्या मिरचीचा ठेचा येथे तयार झाला. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला थोडंसं पातळ हे करून घ्यायचं. आता येथे आपला कुकर छान असा झालेला आहे, थंड करून घेतला. या पद्धतीने आपली छान अशी भाजी येथे शिजून तयार आहे. आता ही भाजी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने छान अशी हटून घ्यायची. अजिबात भाजी खाली लागलेली नाही आणि डाळ ही छान अशी शिजली गेली आहे.
आता तुम्ही चमच्याऐवजी ही रवीने किंवा तुमच्याकडे जर पावभाजीचं स्मॅशर असेल तर त्याने हटवू शकता, पण पारंपरिक पद्धतीने चमच्याने भाजी छान अशी हटली जाते आणि शेंगदाण्याचा सुद्धा यामध्ये गाळ होत नाही. व्यवस्थित असे शेंगदाणे जसे तसेच राहतात. हे पहा, या पद्धतीने आपल्याला छान असा गरगट्टा करून घ्यायचा. त्यानंतर काढून घेतलेलं वाटण यामध्ये ॲड करून घ्यायचं. आता या पद्धतीने ही भाजी व्यवस्थित अशी मिक्स झाली. यानंतर आपल्याला भाजी मिळून येण्यासाठी यामध्ये आपल्याला पीठ घालायचं असतं. पिठामध्ये तुम्ही तांदळाचं, बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ घालू शकता. असं पीठ घालायचं की जे चिकट नाही. आता येथे आपण एक वाटी तुरीची डाळ घातली होती, तिचा छान असा गाळ तयार झाल्यामुळं यामध्ये आपण पीठ जरी नाही टाकलं तरी ही भाजी छान अशी एकजीव झालेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून घेतलं आणि तेच पाणी आपण यामध्ये ॲड केलं. भाजी आपल्याला घट्ट पातळ कशी हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं. आता या पद्धतीने आपली भाजी छान अशी एकजीव हटून झालेली आहे. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेतलं. तेल छान असं तापल्यानंतर यामध्ये आपल्याला फोडणीसाठी घेतलेला लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. गावाकडच्या पद्धतीने येथे आपण लसूण घालून घेतला. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही त्याऐवजी जिरी मोहरीची सुद्धा फोडणी याला देऊन घेऊ शकता. लसूण छान असा लालसर झाल्यानंतर आपल्याला हटून घेतलेली पालकाची भाजी यामध्ये घालून घ्यायचं आणि मोठ्या गॅसवर ही फोडणी देऊन घ्यायची, म्हणजे फोडणी अतिशय सुंदर अशी चवीला उतरते. आता या पद्धतीने आपली फोडणी देऊन झाली. सर्व भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. कुकरमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि तेच पाणी आपल्याला पुन्हा यामध्ये ॲड करून घ्यायचं. या पद्धतीने आपली पालकाची गरगट्टा भाजी येथे तयार झाली. आता गॅस मोठा करून हिला एक छान उकळी आणून घ्यायची. आता हे पहा, हळूहळू उकळी यायला लागली आणि एक मोठी उकळीवर आपल्याला 1 मिनिटासाठी ही छान अशी शिजून घ्यायची. नंतर मंद गॅसवर 1 ते 2 मिनिटासाठी शिजून घ्यायची आणि गरमागरम भाकरी चपातीबरोबर ही सर्व करू शकता. अतिशय चवीला उत्तम अशी लागते आणि आरोग्यासाठी एकदम पोषक अशी आहे. मुलं तर ही अगदी आवडीने खातात. तुम्ही तुरीच्या डाळीच्या ऐवजी हरभरा डाळ किंवा मसूरची डाळ घातली तरी ही उत्तमच अशी लागते. आता येथे गॅस बंद करून भाजी थोडीशी थंड करून घेतली. गरमागरम अशी सर्व करून घ्यायची. टिफिनला देण्यासाठी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. तर ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.